TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची पालखी मार्ग महादेव मंदिराच्या उत्तर दिशेला रस्त्यावरील मंदिर मृत्यूचा सापळा ठरत आहे. दर दिवशी किरकोळ अपघात होत असतात, तरी याकडे ग्रामस्थांनी लक्ष देऊन तो अडथळा दूर करावा, नाहीतर एखाद्या दिवशी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तरी संबंधित पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे मंदिर काढावे ही विनंती आहे. पालखी मार्गावरील हे मंदिर दोन शेतकऱ्यांच्या बांधावरील मंदिर असून या मंदिराजवळ अनेक वेळेस अपघात झालेले आहेत. रात्री अंधारात हे मंदिर दिसत नसल्यानं अनेक गाड्यांचे अपघात होतात. त्यामुळे हे मंदिर रस्त्यावरून बाजूला करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.